ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण पाहणार आहोत की विशिष्ट कुयोगावर बालकाचा जन्म झाल्यास शास्त्रामध्ये शांती करायला सांगितलेली आहे. मग त्यातील एक जी शांती आहे त्याला म्हणतात वैधृती योगाची शांती. आता वैधृती योगावर जर बालकाचा जन्म झाला असेल तर नेमकी ती शांती कशी करायला हवी, त्याचा साधारणतः विधी काय असायला हवा ते आपण पाहणार आहोत. आता याच्यामध्ये मागे जसा मी व्हिडिओ टाकले पुण्यावचनाचा, त्याप्रमाणे पुण्यावचनादी कर्म करून घ्यायचं. ही शांती कुयोगाची आहे, त्यामुळे प्रथम गोमुख प्रसव शांती करून घ्यायची. गोमुख प्रसव शांती झाली की अशा प्रकारे चार कलशांची स्थापना करायची असते. मध्ये कलश ठेवायचा असतो. आता हा जो मध्य कलश आहे तो स्थापन करत असताना अशा प्रकारे अष्टदल बनवायला सांगितलंय. तर त्याच्यामध्ये अख्खा तांदूळ म्हणजे साडीचा तांदूळ, साधे तांदूळ आणि तीळ याचा अष्टदल बनवायचा आणि त्याच्यावर मुख्य कलश ठेवायचा. आता वैधृती योग होतो म्हणजे नेमकं काय होतं, तर चंद्र सूर्य एकमेकांच्या बरोबर विरुद्ध येतात. चंद्र सूर्य विरोधात येतात म्हणजे काय होतं, तर विषुववृत्तापासून त्यांचं जे कोणी अंतर असतं ते समान होऊन जातं. मग अशा वेळेस इथं प्रधान देवता कुठले आहेत, तर भगवान शंकर म्हणजे रुद्रदेवता आणि चंद्र आणि सूर्य या उपदेवता आहेत. त्याचप्रमाणे चार कलशांची स्थापना करायची, पूर्व दिशेला, पश्चिमेला, उत्तरेला आणि दक्षिणेला. त्याच्यामध्ये जे पूर्वेला देवता आहे ती इदम अग्नी, त्याचप्रमाणे मग अग्नी, त्यानंतर विष्णू आणि रुद्र, अशा प्रकारे चार देवतांची चार कलशावर आणि मध्य कलशावर मुख्य देवतांची स्थापना करायची. या सगळ्यांचं षोडशोपचार पूजन करून झालं की नेहमीप्रमाणे अग्नीची स्थापना करायची. अग्नी भगवंताची स्थापना झाल्यानंतर नवग्रहांचं पूजन आणि रुद्रपूजन करून घ्यायचं. हे सर्व झाल्यानंतर प्रथम गोमुख प्रसव शांतीचं यज्ञ म्हणजे दहीमध्वाज्य या आहुत्या प्रदान करून पहिलं गोमुख प्रसव शांतीचा होम करून घ्यायचा. ते झाल्यानंतर नवग्रह शांती, प्रधान देवतेचं हवन करून घ्यायचं. प्रधान देवतेला कमीत कमी 108 आहुत्या द्यायच्या. अधिदेवतेला, प्रत्याधिदेवतेला म्हणजे चंद्र आणि सोम यांना कमीत कमी 28 आहुत्या द्यायच्या आणि मृत्युंजय देवतेचा जप करून घ्यायचा या शांतीमध्ये. आणि मृत्युंजय देवतेसाठी सुद्धा मृत्युंजय मंत्राने 108 आहुत्या तिळाच्या द्यायला सांगितलेल्या आहेत. अशा प्रकारे यज्ञकर्म पूर्ण झाल्यानंतर प्रायचित्त यज्ञ, श्रेष्ठकृत्य, प्रायचित्त यज्ञ, नेहमीप्रमाणे बलिविधान, त्यानंतर पूर्णाहुती, हे सर्व झाल्यानंतर अग्नीचं उत्थापन, यजमानांना या अभिमंत्रित कलशाने अभिषेक, आशीर्वचन, श्रेयोदान हे सर्व कर्म, आद्यावलोकनादी सर्व कर्म करून घ्यायचं. अशा प्रकारे वैधृती योगाची शांती करायला सांगितलेली आहे. आता ह्या योगावर बालकाचा जन्म झाला तर साधारणतः त्याला दुःख स्वप्न पडत असतात. त्याचा शुभयोग किती जरी कुंडलीत असले तरी सुद्धा पूर्ण संघर्षपूर्ण जीवन जात असतं. त्याच्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतात आणि म्हणून स्वप्न दृष्टांतापासून, मानसिक त्रासापासून त्याची मुक्तता व्हावी, त्याच्या शासकीय कार्यामध्ये त्याला सहज कार्य संपन्न व्हावं म्हणून बहुतेक ही शांती करण्यात येते. बहुधा अशा प्रकारे शांती करायला हवी. त्याचा साधारण विधी नवीन पौरोहित्य करणाऱ्या मुलांसाठी या ठिकाणी टाकलेला आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.